युवा जनसेवक निलेश दादा दिलीप घुले यांचं काम दिसतंय, काम बोलतंय, त्यामुळे आम्हाला तेच नगरसेवक म्हणून हवेत, अशा बोलक्या प्रतिक्रिया मांजरी बुद्रुक परिसरातील जनसामान्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनता या लोकप्रिय युवा नेत्याच्या पाठीशी उभी राहिली असल्याचे स्पष्ट झाले आहे.
इथे राहून दहा वर्षापेक्षा जास्त झाले. ते रोड वगैरे काही चांगले नव्हते. आम्ही निलेश दादाकडं प्रॉब्लेम घेऊन गेलो. निलेश दादाने लगेच ॲक्शन घेतलं. रोडाचं काम लगेच चालू झालं. ड्रेनेज लाईन चांगले झाले. आधी पावसात येण्या जाण्यात लई प्रॉब्लेम होत होतं. पावसात लई चिखल होत होता. मुलांना शाळेला येऊन जाऊन म्हणजे प्रॉब्लेम होत होतं. म्हातारे लोक इथं पडायचे चिखलात. निलेश दादांनी ॲक्शन घेतला, रोड झाले, ड्रेनेज लाईन झाली आता. त्यामुळे निलेश दादांचा खूप खूप धन्यवाद.
चंद्रकांत लोहार. मी इथं आपल्या इथं स- Shivkrishna housing society lane number वनमध्ये साई एन्क्लेव्ह या सोसायटीमध्ये राहतोय. मी दोन हजार सोळापासून या ठिकाणी वास्तव्यास आहे आणि जेव्हा मी राहायला आलो तेव्हा हा रोड एकदम एकदम चिखल, दगड, गाड्या पंक्चर होत होत्या आणि मुलांना स्कूलला जायला सुद्धा खूप प्रॉब्लेम येत होता. असा हा बिकट रोड होता. आता आम्ही जेव्हा निलेश सर त्यांनी हा रोड मंजूर करून घेतला, म- निधी मंजूर करून घेतला आणि त्यानंतर हा रोड केलेला आहे. हा सिमेंटचा असा एकदम मस्त असा रोड झालेला आहे. तुम्ही बघू शकता रोड किती क्लीन आणि एकदम नीट, एकदम व्यवस्थित झालेला आहे. आणि भविष्यात सुद्धा आमदार साहेबांच्याकडून, निलेश सरांच्याकडून अशाच अपेक्षा असतील की त्यांनी हे असे कामं करावीत, राबवावीत आणि आम्हाला कधीही त्यांनी बोलावं, आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी राहू.
नाव निर्मला विक्रम भोसले आणि मी इथं कॉलनीमध्ये अ, नऊ वर्ष राहते. इथं रस्त्याचा पूर्ण प्रॉब्लेम होता, चिखल वगैरे राहायचा, मुलांना पण सोडायला प्रॉब्लेम व्हायचे. निलेश दादामुळे आम्हाला रस्त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्याच्यामुळं निलेश दादा आम्हाला त्यांच्यामुळं काम हे पूर्ण करून मिळालंय, त्याच्यामुळं मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील कदम, मांजर मांजरी ग्रामस्थ, पुणे. प्रथमतः मी निलेश दादा घुले पाटील यांचं अभिनंदन करतो. अ, गेली आठ ते दहा वर्ष जिथं आम्ही मांजरी येथे राहत असताना त्यांनी जो राजकारणातून समाजकारण करत असताना जे इथं सुविधा दिल्या, जसे की ड्रेनेज लाईन आणि रो- रोड कॉन्क्रिटीकरण, अ, ह्या विकास कामांचा पाया भरून हे विकास कामं पूर्णत्वात नेली आणि इथं इथं राहणाऱ्या जनतेस या बेसिक गरजा दिल्या. त्याबद्दल मी त्यांचं अ, पुन्हा एकदा मांजरी अ, तुळजाभवानी कॉलनीतील ग्रामस्थाच्या वतीनं अभिनंदन अभिनंदन करतो.
हाँ, मेरा नाम भूपेंद्र राजपूत है. दो हज़ार सत्रह में मैंने यहाँ घर बना के शिफ्ट किया, नानक निवास बी फेज में.
तब से अभी तक यहाँ पे किसी ने ध्यान नहीं दिया, ना रास्ते ना कुछ. लेकिन जब से नीलेश जैसे उन्होंने अब हमको हेल्प किया और जो अप्रोच किया और रास्ते बना के दिए, इसलिए उनका बहुत बहुत आभारी हूँ. आशा है कि आगे भी वो ऐसे हमारे ऊपर कृपा करते रहेंगे.
माझं नाव रेणुका मुलतानी. मी इथे बारा वर्षापासून राहते. काही सोय नव्हती, चिखल वगैरे खूप व्हायचं, लाईटीचं सोय नव्हती. त्यांनी आम्हाला हे सगळं सहकार्य करून दिलं. मी मनापासून आ- आभार मानते.
मी गोरखनाथ हवगीराव नवाखंडे. आम्ही सोळामध्ये घर बांधलो. सोळाच्या बाद इथं काय नुसतं चिखल होतं. रोडला जावा म्हणजे दोन घंटे लागतो ते आम्हाला पैदल. समजा पॅन्ट समजा भिजून जात होते. ले डिलिव्हरी बायला न्यावा म्हणजे तर बी आम्हाला फार तकलीफ होतं. गाडीवर बी न्यायला येत नव्हतं. हे परिस्थिती होती आमची. तर कोणीही लक्ष दिले नाही त्यावेळेस. पुन्हा निलेश दादाकडे गेलो आम्ही. निलेश दादांनी म्हणले, वचन दिले आम्हाला, काका तुम्ही चिंता करू नका, तुमच्या सोसायटीमध्ये रोड होईल. आम्ही सर्वात खाली असल्यामुळे आम्हाच्याकडे कोणी बघायला तयार नव्हते. दादानी दादाच्या मेहरबानीनं आमच्याकडे खाली रोड सिमेंट रोड झालं. निलेश दादा घुले साहेबांनी आमचं पूर्ण एक किलोमीटरचं रोड करून दिले. फार फार धन्यवाद, त्यांचे लय उपकार आहे आमचे.